तर आज आपण जिल्हा परिषद यवतमाळ यांचं आरोग्य सेवक 50% जे 40% पुरुष उमेदवार जे आहेत 30 पदासाठी आरोग्य विभागाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्या उमेदवाराची जी पात्र उमेदवाराची यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. फायनल यादी जी आहे ती यादी लागलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, कॅटेगरी वाईज जागांची विभागणी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. खुल्या प्रवर्गासाठी 1, EWSसाठी 6, अनुसूचित जातीसाठी 1, अनुसूचित जमातीसाठी 9, भटक्या विमुक्त जाती अ साठी 1, भटक्या जमातीसाठी क साठी 2, भटक्या जमाती ड साठी 3 आणि इतर मागास वर्गासाठी 7 अशा एकूण 30 जागांसाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे. आरोग्यसेवक पुरुष 40% ह्यासाठी निवड झालेले जे उमेदवार आहेत अंतिम निवड यादीमधले, तर त्यांच्या नावाची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कॅटेगरी वाईज ही यादी आहे. तर तुम्ही अशा प्रकारची ही संपूर्ण यादी जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं पाहू शकता. आरोग्यसेवक जिल्हा परिषद यवतमाळ यांचं हे लागलेला अंतिम निवड यादीमधल्या पात्र उमेदवाराची यादी जी आहे तर ती मी प्रसिद्ध केलेली आहे. कॅटेगरी वाईज आणि जागा वाईज, म्हणजे तुमच्या कॅटेगरीला किती जागा होत्या त्यानुसार ही निकाल लावण्यात आलेला आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. कॅटेगरी वाईज हा संपूर्ण निकाल तुम्हाला पाहता येणार आहे. यवतमाळ जिल्हा आरोग्य सेवक पुरुष 40% त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. PDF जे आहे ते आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट करू शकता. ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे सरकारी नोकरी, सरळ सेवा भरती, MPSC, UPSC, SSC अशा सर्व प्रकारच्या जाहिराती तसेच अभ्यासक्रम व निकालासंदर्भातली माहिती मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते सर्व पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करत आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.